नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, यंदा वर्षभरात एकूण 4 ग्रहण होणार आहे. यात 2 सूर्यग्रहण आणि 2 चंद्रग्रहण होतील. ग्रहण ही खगोलीय घटना असली तरी ज्योतिषशास्त्रात त्याचे खूप महत्त्व आहे. त्यानुसार या वर्षातील पहिले सूर्यग्रहण एप्रिल महिन्यात म्हणजेच चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला होत आहे. हिंदू धर्मात सूर्यग्रहण असो की चंद्रग्रहण दोघांनाही विशेष महत्त्व आहे. मात्र हे ग्रहण भारताऐवजी इतर देशामध्ये दिसणार आहे. हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसले तरी ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहणाचा प्रभाव सर्वच राशींवर पडतो. त्यानुसार जाणून घेऊया सूर्यग्रहण कोणत्या तारखेला आणि कुठे दिसेल. खगोलशास्त्रानुसार सौरमंडलात जेव्हा चंद्र, सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो त्यावेळेस सूर्यग्रहण होते. या खगोलीय घटनेत चंद्रामुळे सूर्याची प्रतिमा काही काळ पूर्णपणे झाकली जाते. या प्रक्रियेला सूर्यग्रहण म्हणतात. खगोलशास्त्र तसेच ज्योतिषशास्त्रात या घटनेला खूप महत्त्व आहे. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला म्हणजेच सोमवार 8 एप्रिल 2024 रोजी वर्षातील पहिले सूर्यग्रहण आहे. भारतीय वेळेनुसार हे सूर्यग्रहण अमावस्या तिथीला रात्री 9:12 ते मध्यरात्री 1:25 असेल. हे ग्रहण भारतात दिसणार नसल्याने याचा सुतक काळ मान्य राहणार नाही. तरी हिंदू धर्मग्रंथानुसार सूर्यग्रहण सुरू होण्याच्या 12 तास आधी सुतक काळ सुरू होतो. या स्थितीत सुतक कालावधी सकाळी 9:12 सुरू होईल. ग्रहण समाप्तीने सुतक काळ समाप्त होईल. हे ग्रहण खूप खास आहे, कारण 50 वर्षानंतर होणारे हे इतके मोठे सूर्यग्रहण आहे. या ग्रहणात चंद्र, पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये असेल. या ग्रहणात चंद्र मध्यभागी अशा प्रकारे येईल की भगवान सूर्य पूर्णपणे झाकून जाईल आणि पृथ्वीवर अंधार होईल. या वर्षातील पहिले सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, मात्र या ग्रहणाची सुरुवात दक्षिण प्रशांत महासागरातून होईल. यानंतर ग्रहणाचा प्रभाव उत्तर अमेरिका आणि मेक्सिको मार्गे कॅनडा, कोस्टारिका आणि डॉमिनिका सारख्या छोट्या छोट्या देशामध्येही हे ग्रहण पाहता येणार आहे. ग्रहणाच्या दुसऱ्या दिवशी मराठी नववर्ष तसेच चैत्र नवरात्रीला प्रारंभ होत आहे, त्यामुळे हे ग्रहण जास्त महत्त्वपूर्ण आहे.
या ग्रहणाचा काळ, सूतक कालावधी, ग्रहणादरम्यान पाळायचे नियम आणि निषिद्ध कामाविषयी काय करायचं. तर सूर्यग्रहणाच्या कालावधीत शुभ कार्य वर्ज्य असतात. या कालावधीत देवी देवतेची आराधना, जप करावी. यावेळी देवांच्या मूर्ती किंवा फोटोला स्पर्श न करता पूजा करावी. सूर्यग्रहण संपल्यावर संपूर्ण घरात गंगाजल शिंपडावं आणि स्वच्छता करावी. आता अनेक मातांचा असा विश्वास आहे की ग्रहणांचे नियम पाळले पाहिजे, कारण त्यांना त्यांच्या गर्भधारणेबद्दल अधिक जागरूक राहणे आवडते. सूर्यग्रहणाच्या काळात गर्भवती महिला बाहेर पडली तर त्यांच्या गर्भातील बाळावर नकारात्मक परिणाम होतो. ग्रहणाच्या वेळी राहू, केतू, सूर्य आणि चंद्र यांचा सर्वाधिक प्रभाव पडतो. या चार ग्रहांशी संबंधित दोष मुलांच्या कुंडलीत येऊ शकतात. जेव्हा सूर्यग्रहण होते तेव्हा सूर्याच्या अतिनील किरणांच्या आई आणि मुलांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. ग्रहण हे फार कमी काळ टिकते, त्यामुळे गर्भवतीने शक्यतो घरीच थांबावे. घराबाहेर पडणे खूप गरजेचे असेल तर काळा चष्मा नक्की लावावा. तसेच थेट सूर्याकडे पाहू नये. हे ग्रहण भारतात प्रत्यक्ष दिसणार नाही, त्यामुळेच त्याचा सुतक काळ मानायचा नाही. मित्रांनो, सुतक काळ मानायचा नसल्याने यावेळी ग्रहणाचा गरोदर महिलांना जास्त त्रास होणार नाही असे मला वाटते, कारण बहुतेक घरामध्ये रात्रीचे जेवण केले जाते. रात्री 9 वाजेपर्यंत सर्व गरोदर स्त्रिया झोपायला तयार असतात आणि त्यांना कुठेही बाहेर जाण्याची गरज नसते. त्यामुळे जो कोणी गरोदर असेल त्याने ग्रहणाचे नियम पाळायचे आहेत. तिच्या खोलीत आरामात बसून सूर्यमंत्र, गायत्री मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. जर तुम्हाला झोपावेसे वाटत असेल तर तुम्ही झोपून मंत्राचा जप करू शकता. कोणत्याही गरोदर स्त्रीने भूक लागल्यावर पाणी, ड्रायफ्रूट्स, दूध, ताजे शिजवलेले अन्न किंवा फळे खाऊ शकता. ग्रहण संपल्यानंतर आरामात झोपणे, झोपेतून उठणे असे कोणतेही बंधन पाळू नये. दुसऱ्या दिवशी स्नान करून देवखोलीत जावे, स्वच्छता व पूजा करावी. दुसऱ्या दिवशी सूर्याला अर्घ्य अर्पण करावे व त्यानंतर पितळेची वस्तू दान करावी. हे ग्रहणाचे काही महत्त्वाचे नियम आहेत जे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून गर्भवती महिला पाळू शकतात. तथापि आपण ते स्वीकारले नाही तरीही काळजी करू नका, कारण भारतात याचा थेट परिणाम होत नाही. त्यामुळे गर्भवती महिलेला ग्रहण लागू होत नाही. खूप काळजी करण्याची गरज नाही.
परंतु माझा असा सल्ला आहे की तुम्ही ते अंगीकारले की नाही, तुम्ही तुमच्या आरोग्याबाबत विशेष जागृत असले पाहिजे. अनेक वेळा मी अनुभवले आहे की गरोदर असताना खूप नियमाचे पालन करून मी माझे आरोग्य बिघडवते, जे तुम्ही आणि तुमच्या मुलांसाठी चांगले नाही. गरोदरपणात तुमच्यासाठी किंवा तुमच्या मुलांसाठी अगदी योग्य आहे ते म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त पॉझिटिव्ह राहा, शक्य तितका आराम करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.